घेऊनी हाती तलवार छाटला मुघली अहंकार, जिजाऊ तुमच्या नावाचा दाही दिशा जय जयकार, दाही दिशा जय जयकार. आज शेकडो वर्षानंतरही मासाहेब जिजाऊंचे नाव आपल्या आपल्यामध्ये येते. महाराष्ट्राच्या मातीत असं को असं कोणीही नाही की ज्यांना जिजाऊंविषयी माहीत नसेल. एक एवढेच काय तर या महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यात, मातीच्या कणाकणावर व महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या मनावर जे नाव कोरलेले आहे ते नाव म्हणजे राजमाता जिजाऊ. पृथ्वीवरील आदिशक्तीचे रूप म्हणजे जिजाऊ. अन्यायाला चिरडणारी वाघीण म्हणजे जिजाऊ. महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे राजमाता जिजाऊ. जिजाऊंचे कार्य एवढे अफाट आहे की की यांच्याविषयी कितीही सांगितले तरी कमीच आहे. अशा आदर्श माता व पराक्रमां पराक्रमाची गाथा म्हणजेच मासाहेब जिजाऊ यांची आज जयंती. यांच्या कार्यास प्रथम माझा मानाचा मुजरा. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाऊंचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. लहान वयात जिजाऊंनी लहान वयात जिजाऊं जिजाऊंचे लग लग्न शहाजीराजे भोसले यांच्याशी झाले. खेळण्याच्या वयात हाती तलवार घेऊन त्यांनी युद्ध कौशल्य पारंगत केले होते. जाधव व भोसले या दोन्ही घराण्याचे पराक्रमाचे पा परम पारंपरिक जिजाऊंकडे होते. तो काळ असा होता की सर्वत्र मुघलांचा अत्याचार होत होता. स्त्रिया सुरक्षित नव्हत्या. रयत जुलूम अन्यायाने त्रस्त झाली होती. या सर्व परिस्थितीचा या सर्व परिस्थितीची चीड जिजाऊंच्या मनात होती. या अत्याचारातून मुक्त व्हायचे असेल तर आपल्या लोकांना राज्य असायला हवे असे त्यांना वाटत होते. हिंदवी स्वराज्याचे एक तेजस्वी स्वप्न त्या माऊलीने पाहिले होते. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी शुभांचा जन्म झाला. शुभांनी शुभांना बालपणापासून पराक्रमाच्या, शौर्याच्या कथा सांगून जिजाऊंनी घडवले. आपल्या रयतेचे रयतेच्या सुखासाठी स्वराज्य निर्माण करण्याचे काम तुम्हीच करू शकता असा आत्मविश्वास शिवरायांमध्ये जिजाऊंनी निर्माण केला. स्वराज्याच्या स्थापनेचे बीज शिवरायांच्या मनात त्यांनी पेरले. एक माता जितकी प्रेमळ असते तितकीच कणखरही असते. त्यांच्या त्याचे उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ होय. शुभां रा राज्यातील प्रत्येक मावळ्यांना शिवबांसार जिजाऊंनी राज्यातील प्रत्येक मावळ्यांना शिवबांसारखे मानले होते. म्हणून मासाहेबांच्या एका शब्दासाठी जीवाला जीव देणारे मावळे या मातीत घडले. परस्त्रीचा आदर करावा राजमाता जिजाऊंनी मावळ्यांना व शिवरायांना सांगितले होते. छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला लाभले ते फक्त राजमाता जिजाऊ साहेबांमुळे. म्हणूनच असे म्हणावेसे वाटते की झुकला तख्त दिल्लीचा, झुकला तख्त दिल्लीचा, तुमच्यामुळेच माता जिजाऊ महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला, सोनेरी इतिहास घडला. धन्यवाद.